अशा पद्धतीचा या जुन्नर नगरीने आपल्या पोटामध्ये आजपासून दोन हजार दोनशे वर्षापूर्वीचा हा अमोल ठेवा असा दडून ठेवलेला आहे. सातवाहनांचा जुन्नरचा इतिहास हा जुन्नरमध्ये येऊन पाहायला पाहिजे. जुन्नर फक्त तुमचं शिवनेरी, लेण्याद्री, नाणेघाट, ओझर हे नव्हे, त्याच्या संग हा बी इतिहास उजेडात आला पाहिजे. लोक म्हणतात जुन्नरमध्ये प- पाहण्यासारखं काय आहे? फक्त लेण्या. पण खरं जुन्नरमध्ये हा दळडीला, जुन्नरच्या भूमीमध्ये दळडीला पोटामध्ये असलेला खजिना.
तर आपल्या जुन्नर तालुक्यातील गोळेगाव येथील रहिवासी म्हणजेच बापुजी खंडू ताम्हाणे सर आज आपल्या बरोबर आहेत.
जातं म्हणजे आपली जुनी संस्कृती नाही. नाणेघाटामध्ये जे काही यज्ञ केलेले त्या यज्ञामध्ये या दगडी पाट्यावरती वाटलेलेच पदार्थ त्या आहुतीमध्ये टाकलेले. लोथलमध्ये तुम्ही गेले, हडप्पा संस्कृतीमध्ये गेले किंवा महाराष्ट्रातल्या जेवढ्या सातवाहनकालीन संस्कृती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दगडी पाटात पाहायला मिळेल. जुन्नर परिसरामध्ये जे उत्खनन केलेले त्या उत्खननातून तुटलेले पाटे मिळालेले, पण माझ्या संग्रहामध्ये अखंड एकच पाटा नाही तर कमी कमी चार ते पाच पाटे.
अ, सर, तुम्ही ज्या वस्तू आता संग्रहित केल्या आहेत तर किती वस्तू आहेत तुमच्याकडे आता संग्रहामध्ये आणि कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू आहेत?
आता माझ्या संग्रहामध्ये ज्या वस्तू आहे ते जर मोजमाप करायला गेलं तर माझ्या तरी अंदाजे कमीत कमी पाच ते सहा हजार वस्तूंचा प्राचीन विषयावरती संग्रह तयार आहे.
अ, तुम्ही अंपोऱ्याबद्दल पण बोलला होता.
अंपुरामधून अं, रोममधून वाईन यायची. अशा पद्धतीची ती वाईन जुन्नर परिसरामध्ये कल्याणच्या बंदरातून येत असायचे आणि त्याचे काही अवशेष काही अं, समुद्राच्या तळाशी उपलब्ध झालेले, म्हणजे अशा अंपुरा मिळालेली आणि ते अंपुरा उघडल्यानंतर त्याच्यामध्ये हजारो वर्षाची वाईन जशी तशी निघालेली आणि ती वाईन या नाणेघाटातून जुन्नरच्या बंदरात यायची आणि ती खरेदी करण्यासाठी रात्रीच्या पारी मुक्कामी लोक यायची, व्यापारी, आणि इतका मोठा बाजार भरायचा त्या टायमाला की काही वेळेला माल सुद्धा त्यांना शिल्लक मिळत नसायचा, म्हणजे जो पटकन येईन तो माल घेऊन जात असायचा. एवढी ख्याती त्या टायमाला दक्षिण भारतामध्ये जुन्नरच्या बाजारपेठमधली प्रख्यात होती.